नमस्कार मित्रांनो, वयाच्या साठ वर्षावरील सर्वांना मोफत प्रवास व महिन्याला दहा हजार रुपये ज्येष्ठांसाठी सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दोघांनी मिळून सर्वात मोठा निर्णय आता ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतला आहे. आतापर्यंत सर्वात मोठे क्रांतिकारी निर्णय घेतल्याने सर्व ज्येष्ठ नागरिक सरकार खुश झाले आहे. यामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकार दोघं मिळून आता ज्येष्ठ नागरिकांना अनुदानाच्या स्वरूपात व प्रवास देखील मोफत करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून दहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच अजून पण यामध्ये सुखसुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच राज्य सरकार पण एका मोठा निर्णय आज घेण्यात आला आहे, तो म्हणजे वयाच्या साठ वर्षावरील सर्व नागरिकांना संपूर्ण महाराष्ट्रात मोफत एस टी प्रवास करण्यात येणार आहे. परंतु दोन हजार चोवीस या पूर्ण वर्षामध्ये तसेच दोन हजार पंचवीस या वर्षावरील जानेवारी आणि फेब्रुवारी असे मार्च एप्रिल या चार महिन्यात दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आता ज्या ज्येष्ठ नागरिकांना ज्या सरकारी सुविधा आधीपासून मिळतात त्यामध्ये अनेक गैरप्रकार आढळल्याचे सरकारला लक्षात आले. त्यामुळे सरकारने काही कागदपत्रे या ठिकाणी मागवले आहेत आणि काही ज्येष्ठ नागरिकांसाठी पात्रता देखील लावली आहे. तर तुम्ही ज्येष्ठ नागरिकांचा आणि तुम्हाला पण दहा हजार रुपये पेन्शन महिन्याला च्या महिन्याला पाहिजे असेल तर याच वयामध्ये तुम्हाला एस टी प्रवास महामंडळ हवा असेल तर पुढील चार दिवसाच्या आतमध्ये राज्य सरकारला काही कागदपत्रे देणे गरजेचे आहे. तसेच जर केंद्र सरकारच्या माध्यमातून योजना जर तुम्हाला हा लाभ पाहिजे असेल म्हणजे दहा हजार रुपयाचा लाभ पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा काही अटी आणि पात्रता सरकारकडून लावण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचं वय साठ वर्ष पूर्ण असेल किंवा तुमच्या घरात कोणतीही व्यक्ती साठ वर्ष पार झालं असेल म्हणजे तुमच्या घरातील तुमची आई असेल, तुमचे वडील असतील, तुमच्या आजी असतील, आजोबा असतील, तुम्ही स्व स्वतः असाल तर तुमचं वय साठ वर्ष पास झालं असेल तर हा सर्वांना आता हा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये दहा हजार रुपये पेन्शन तुम्हाला सरकारकडून आता मिळणार आहे. तसेच मित्रांनो, एस टी महामंडळातर्फे आता तुम्हाला मोफत प्रवास देखील करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र व अटी पूर्ण करणे गरजेचं आहे. ही कागदपत्र व अटी सरकारने यासाठी मागवली आहे. याचं कारण म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आता म्हणजे मागील वर्षामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा ज्या योजना आधीपासून आहेत आणि आरोग्य विभाग व जे ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी दिले जाते, तर मित्रांनो यामध्ये मोठमोठे गैरप्रकार आढळल्यास तर सरकारचे लक्ष आले ते तुम्हाला दहा हजार रुपये पेन्शन मोफत एस टी प्रवास करण्यात आला आहे. तर त्यासाठी काही कागदपत्र व अटी गरजेचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वय वर्ष साठ वर्षावरील राज्यातील सर्व नागरिकांसाठी मोफत प्रवासाची घोषणा तसेच केंद्र सरकारकडून पेन्शन योजना जाहीर करण्यात आली आहे.
कालच एका मंत्रिमंडळाच्या बैठक झाली, त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्यातील जवळपास ऐंशी लाख ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जो प्र मोफत प्रवास तुम्हाला आता दिला जाणार आहे, तर यासाठी काही पात्रता लावली गेली आहे. तर कोणकोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र ठरणार आहे, यासाठी राज्य सरकार तुम्हाला एक कार्डसुद्धा देणार आहे. ते कार्ड तुम्हाला आता काढून घेणं गरजेचं आहे, तर तुम्हाला एस टी प्रवास या ठिकाणी मित्रांनो मिळणार आहे. तर हा मोफत एस टी प्रवास राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच साठ वर्षावरील वय जे जे नागरिक असतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर कुठेही मोफत तुम्हाला आता फिरायला मिळेल. पहिला पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत होतं, परंतु राज्य सरकारने साठ वयावरील नागरिकांना एस टी प्रवास मोफत करण्याचं ठरवलं आहे. मग या एस टी प्रवासासाठी तुम्ही पात्र आहात का? काही ठराविक ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. मग तुमचा नंबर यासाठी लागतो का? आपण पहिल्यांदा लगेच पाहूया तुम्हाला दहा हजार रुपयाची पेन्शन कोणाकोणाला सरकार देणार आहे. म्हणजे मोदी सरकार तुम्हाला तर दहा हजार रुपये पेन्शन देणार आहे का? मग यासाठी तुम्ही पात्र आहात का? हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला हे कळणार नाही की तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे का. तर बघा यासाठी कोणती अटी लावली आहेत, पात्रता कोणत्या लावल्या आहेत, नेमकं कागदपत्र तुम्हाला कोणती तयार ठेवायची आहेत पाहूया. त्यामुळे तुम्हाला मोफत एस टी प्रवास संपूर्ण महाराष्ट्रभर मोफत फिरायचा असेल तर तुम्हाला एक कार्ड काढायचं आहे आणि कागदपत्रसुद्धा आता मी पुढे सांगणार आहे, ते तुम्हाला जमा करायचं आहे. त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला एक मिळणार आहे, हे संपूर्णपणे या ठिकाणी पाहूया. त्यामुळे तुम्हाला पण मोफत एस टी प्रवास संपूर्ण महाराष्ट्रभर मोफत फिरायचा असेल तर तो मग एक कार्ड काढायचं आहे आणि कागदपत्रसुद्धा आता मी पुढे सांगणार आहे, ते तुम्हाला जमा करायचं आहे. त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला दहा हजार रुपयाची पेन्शनसुद्धा मिळ आता मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्जसुद्धा करावा लागणार आहे आणि हा अर्ज लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिक करतील त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. आता बघा या ठिकाणी पात्रता कोणत्या आहेत, कागदपत्रे कोणते आहेत, तर ते होईल या ठिकाणी. आता पाहू आपण पाहूया मित्रांनो, यामधील पहिली पात्रता राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड ज्या ज्या नागरिकांकडे असेल त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. ज्याच्याकडे नसेल यापैकी कोणताही लाभ त्यांना मिळणार नाही, कारण गोरगरीब ज्येष्ठ नागरिकांसाठी आता या योजनेचा लाभ सरकारने आणला आहे, असे स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगण्यात आले आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक कार्ड असायला पाहिजे. त्यानंतर बघा पुढचे पात्रता आहे म्हणजे तुमच्याकडे राष्ट्रीयुक्त बँकेमध्ये तुमचं खातं उघडलं पाहिजे. म्हणजेच बारा राष्ट्रीयुक्त बँका ज्या आहेत त्या बँका बघा तुमचं खातं उघडलं असेल पाहिजे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता बघा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की कोणत्या राष्ट्रीयुक्त बँका आहेत. तर त्या राष्ट्रीय बँका आहेत म्हणजे नॅशनल ज्या बँका आहेत तर त्या बँकेचे लिस्टसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहे. कारण जी पेन्शन तुम्हाला पाहिजे दहा हजार रुपये देणार आहे सरकार, तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून पेन्शन आता देणार आहे, तर ती फक्त याच बारा बँकेत येणार आहे. तर या ठिकाणी कोणत्या बारा बँका आहेत आणि नॅशनल बँका बारा कोणत्या आहेत ते तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि तुमचं बँक खाते यामध्ये उघडलं आहे का सर्वांनी ते लक्ष देऊन बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, State Bank of India, State Bank of India आहेत तर या बँकेत सुद्धा तुम्हाला येणार आहे. परत ना आहे बँक ऑफ इंडिया, परत ना बघा Bank of Baroda, Bank of India, Bank of Canara, परत ना Bank Punjab National Bank, Bank of Maharashtra, Union Bank, परत ना बघा Bank of India, UCO Bank, Indian Bank, Punjab and Sind Bank, Bank of India आणि इंडियन ओव्हरसीज बँक. ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, आता तुम्हाला जर पहिलं या बँकात तुमचं जर खातं असेल मग पहिला मग अजून काय सरकारने अटी लावल्या आहेत, कागदपत्रे कोणते आहेत बघा. यामध्ये सरकारचं अट अशी आहे की तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती सरकार नोकरीमध्ये नसावी आणि तुमच्या घरातील कोणती व्यक्ती सरकारी पेन्शन घेत नसावी. अशा ज्येष्ठ नागरिकांना हे दोन्ही लाभ तर दिले जाणार आहेत. असे तुमचं जमीन आहे तर ती तुमच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त नसावी. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर तुमची जी काही जमीन असेल तर ती पाच एकरपेक्षा तुमचा जास्त नसावी, नावावर ह्या नावावर नसावी. ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर फक्त पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे तर अशा ज्येष्ठ नागरिकांचा त्यांचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे तुमची जमीन जी आहे तर ती फक्त लक्षात ठेवा, या ठिकाणी पाच एकरपेक्षा जास्त तुमची जमीन नसावी, त्याच्या आतच असावी. बघा, अशी पात्रता राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. त्यानंतर पुढची पात्रता म्हणजे तुमचे उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा आत पाहिजे. ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांचे उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना श्रीमंत ज्येष्ठ नागरिक म्हणून ओळखले जाईल व त्यांना या लाभापासून वंचित ठेवले जाईल, असं सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. म्हणून तुमचे उत्पन्न किती सांगितले आहेत लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त अडीच लाख रुपयेच्या आत पाहिजे. या योजनेचा लाभ तुम्हाला घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रसुद्धा सादर करणं गरजेचं आहे. त्यामधील पहिले जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर त्याचं झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यानंतर कागदपत्र म्हणजे ओळखपत्र पाहिजे. यापैकी दोन कागदपत्र आहेत, ते म्हणजे तुमचं कार्ड पण देऊ शकतात, पॅन कार्ड झेरॉक्स देऊ शकतात किंवा मतदान कार्ड झेरॉक्स कोणतेही देऊ शकतात. त्यानंतर तुमचं सात बारा उतारा, त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कार्ड आहे म्हणजे ज्येष्ठ नागरिक कार्ड, हे तुम्हाला कागदपत्र लागणार आहे. आता ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सर सरकारकडे सर्वांना हा लाभ मिळणार आहे का? तर बघ.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की या चौदा जिल्ह्यामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्डवरती दहा हजार रुपये देण्यात येणार आहे. मग या चौदा जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. मग हे चौदा जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा तुम्ही पाहणे गरजेचे आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, तुम्ही या जिल्ह्यातील असेल तर तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जे जे काही ज्येष्ठ नागरिक शेतकरी असतील त्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर बघा, नांदेड जिल्ह्यातील आता ज्येष्ठ नागरिकांना हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा आहे. तुम्ही जर धाराशिव जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील नागरिकांना पण हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर लातूर हा जिल्ह्यातील नागरिकांना पण हा लाभ मिळणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांना पण हा लाभ मिळणार आहे. अमरावती आहे, त्यानंतर वाशिम आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे. जिल्हे आहेत तर ते राज्य सरकारच्या माध्यमातून मित्रांनो शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये हा लाभ देण्यात येणार आहे. तसेच मोफतच ते प्रवास सध्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना आहे. परंतु काल झालेल्या मीटिंगमध्ये सूत्रांकडून माहिती समजली की आता वय वर्ष साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना पुढील महिन्यापासून आता मोफत एस टी प्रवास करण्याचा राज्य सरकारने विचार चालू केला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील महिन्यापासून साठ वयावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना सरकारच्या माध्यमातून एस टी प्रवास मोफत देण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं. कारण साठ वयावरील सर्व नागरिकांचे तशा प्रकारे तक्रार येत होते की लवकरच लवकर आम्हाला अर्धे तिकीट कर देऊन सहकार्य करावं, कारण आमचं वय आता झाले करण्याचा विचार करून राज्य सरकारने लवकरच विचार करेल. तसेच अर्धे तिकीट कोणाला तर साठ वर्षावरच्या जर खाली म्हणजे चाळीस ते साठ या वीस वर्षाच्या कालखंडा ज्याचा आहे त्यामध्ये अर्ध तिकीट साठ वयावरील सर्वांना आता मोफत प्रवास करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेते की काही याचा आपण नक्की वाट पाहूया. आता जसे महिलांना पन्नास टक्के एस टी प्रवासमध्ये सूट देण्यात आली आहे तशा प्रकारे सर्व नागरिकांची मागणी आहे की साठ वयावरील सर्वांना मोफत एस टी प्रवास करावा व चाळीस ते साठ वर्षावरील या सर्व नागरिकांना अर्ज अर्ध तिकीट करावं अशी मागणी आता सर्वच करू लागले आहे. आपण आशा करूया की नक्कीच सरकार यावर निर्णय घेईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.